नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. जवळजवळ 7 महिने झालं मी तुमच्यापासून जरा लांब होतो, पण आता घाबरू नका, आता मी आलोय. खूप दिवसांनी तरी 7 महिने झालं मी व्हिडिओ करत नव्हतो, पण आज मला कॉन्टेंट घावला आहे, तर मी आज आलो आहे. तर तुम्ही कोकणातलं माझ्या व्हिडिओमध्ये भात लावणी बघितली असेल आणि काय काय लागवडी बघितल्या असतील. तर आज आपण आलो आहे भात झोडायला. तर कोकणातील भात झोडणी कशी असते या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण बघणार आहात आणि शेवटपर्यंत बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. तर इथे हे दिसतं हे भाताचा आडवा आहे, तर हे जोडायचं आहे आणि तिकडे हॅलोजन आहे आणि या ठिकाणी जोडायचं आहे.
इकडे घ्यायचं ना.
तुम्ही बघू शकता इथे सौरभ आहे, तेजस आहे. तो सौरभ छोटा अंड्या,
मोठा अमन आणि मी बारका.
हा सॉरी, तो मोठा अंड्या आणि हा बारका सौरभ. तर या ठिकाणी याची तयारी चालू आहे.
स्टोरेज.
आणि भात जोडायला आता आपण निनावे गावात आलो आहे तेजसकडं. तर तेजसचं भात जोडायचं होतं, पण भात जोडणं एक बहाणा आहे. खरं आज तो चिकन देणार आहे म्हणून आम्ही आलेलो आहे सगळे. आणि आमचा कॅमेरामन सचिन पण आहे, तो थोड्या वेळात तुम्हाला दिसेल भात जोडताना. त्यामुळं स्टे ट्यून. तर मला काय भात जोडता येत नाही, पण थोडाफार ट्राय म्हणून मी करणार आहे.
आणि बाकीचं गेलं पुढे हे
येत आहेत येत आहेत, पण अंगाला खाज उठू नये म्हणून मी हा शर्ट घालतोय, तेजान दिलाय, बशीत नाही पण घालतोय.
कोट कोट ह्याचा कोट काय म्हणतात ते?
वकील
वकील नाही रे, डॉक्टर, नर्स, नर्सिंग.
नर्स नको, नर्स नको. तर आमचे तेजस भाई वर गडावर चढले आहेत. तेजा प्लीज
निम्मा वरचा पेंडच दिसतोय.
प्लीज इकडे.
तेजा.
फक्त ही गोष्ट लावली नाही.
तर कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त मजेत.
त्याच्यासाठी काय ते नवीन नाही आहे.
चांगले झोडून देता काय,
माझ्यासाठी काही नवीन नाही.
शेतकरी मुलगा आहे तो.
चांगले झोडून देता काय, त्याच्या मनात हे आहे, शंका आहे.
कसं ठरलाय आपला हिशोब, कसा ठरलाय?
कोंबडा.
कोंबड्यावर भागणार आहे.
चला.
तर हे सचिन दळवी आमचे कॅमेरामन इथे आहेत, जे आमचे सगळे रील्स बिल्स सगळे शूट करतात.
अरे
नमस्कार सर.
चुकीचं बोलला, सारखं लक्ष जाणार तिथं.
त्या ठिकाणी आडवं रिकाम <laughs> होतंय. हा आडवं खाली करताना तेजस शेठ.
हे आता असं टिपिकल बरं आहे.
काय तर
नाही रे, मी टी शर्ट घालेल सागर म्हणतो, सागर थोडी काम करणार आहे, पडतोय लगेच.
काय करणार आहे मी?
काय सागरला काय असंच नाही आणलेला आहे?
बाबा बाबा, तुला कळलं गावावर समजे का उसको? ते जेवायला येणार, ते दोघे येणार आहे पाटणं.
तो एक माणूस होता चांगला.
ते येईपर्यंत ना आपण एवढं करतो, लिहून दे.
त्याच्या खालीच चांगलं भरपूर असेल, कारण संपणार नाही मग. वरचं वरचं संपतं लगेच.
वरचं जरा कमी होत जातं ना असं.
आणि खालचा विषय काय होतं सांग, ते दबलेलं असतं ना, तर दिसण्यात येत नाही.
त्याच्यात सिंगल हे केलं की डबल हे केलंय,
गबा आहे तुम्ही गबा.
म्हणजे बघ असं
हा ते मुठा कर.
पुढे इकडं
हा
हा तरी भात नाही केलं का रे?
इथंच म्हणतोय.
घे पाठी जरा. हा, तू ठेव.
किती 4 दिवसाला चाय ठेवायचा?
चार बाजूला चार नव घालून ठेवायचं रे एका साईडला बरोबर त्यांचं.
हं?
हे उचलताना असते उचल, नाहीतर वाटलं पडेल भात सगळं. मेन फोडणार राहिलाय पाठी.
कोण म्हणजे आम्ही काय इकडे काय बांगड्या भरा.
उपटा आता बोललेलो तो.
वाघ आहे का वाघ?
हा तू आल्यावर बघा त्याला.
वाघ वाघ टाकला वाघ तरी झाला वाघ. पत्रिका वाटतोय वाघ.
काय लेका घे की लवकर.
घेतो की हे लागलो ना हो. हा तर या ठिकाणी चालू होत आहे.
मार
हा चालू.
मार. मी ह्या साईडला जरा तिरका.
फिरकर
चला खाली मारायला लागतं का?
खाली नाही. नाही, हा खाली तर आणतो, झाडू आणतो.
झाडं बाजार मध्ये मध्ये आता मारले चालेल का रे?
तू तिकडे टाकूया ना कंडा. हा मारा.
हा
पेंडा तिकडे टाकूया ना, बाहेर टाकू.
ए, इकडे इकडे पाठी टाक. हा तिकडे पाठी टाक.
साईड.
या हा साईडला टाकलं तरी चालेल.
असं होत्या करायचं.
काय? हा इकडे बाहेर टाक याच्या खाली. इकडे याच्या बाहेर टाका फक्त, कागदाच्या बाहेर टाका.
कमॉन, किती वेळा आपटायचं?
हो, पडत नाही तो पण. पाठी पाणी.
कुठलं होतो रे जरा.
बघायचं दिसलं हो ना.
हा
झाडा बदलतो ना तो, फिरवतो रे हातात म्हणून.
ज्याने हे अशी फिरत राहायची गोल गोल अशी अशी.
मार फिरव हॅलो झाड, हॅलो हॅलो मार, हॅलो मार.
गेलं काय?
होय झाड जरा. हा
थोडंच मारायचे तिथंच ते असं.
हा बा इथं असं
हा
एक 5-6 वेळा मारला आणि ते शिकार होतो मोठ्याने. असं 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 उचलून बाहेर भात जाईल.
ओके ओके,
तसं नाही सागर.
समजा समजा अभी चालू होतं, जमतंय हळूहळू जमतंय. पहिला ट्राय होता.
पूर्ण गोल. हा हा, असं फिरव मग हे जात ना.
जोरात नको लागल खातला.
नको थांब, मारायचे ते नाही दे.
तर जवळजवळ फक्त आणि फक्त 2% भात झोडून झालंय, अजून 98% तसंच आहे.
आणि मी दमलो आहे. आणि मी दमलो आहे.
आणि माझ्याकडे ही कामगिरी दिली, ह्याच्यावर काय तर काठी मारायला सांगितलं नाही आहे.
गुज जोडायची.
जल्द मला तर येत नाही ना झोडायला, तर मला हे सांगितलं नाही.
हा,
बघू हे करतो तो.
आणि हा इकडे एक गुद काढतायत राशीतली, सचिन दलवी आणि सौरभ पाष्टे.
हा हा हा.
आणि सागर भाऊंना यांना शोभणारं काम दिलंय गुद झोडायचं.
होय,
पूजेला बसताय सागर.
बघूयात ते काम कसं करतायत तर.
पूजेला बसतोय. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मात्र, आणि सबस्क्राईब करा.
बस.
तर इथं आता रोहित शेठ आलेले आहेत आणि साहिल शेठ आलेले आहेत.
मला काय करायचं,
हे रोहित, इधर देख,
मी आलो तर आलो.
धान्या वाघ आलाय,
धान्या वाघ आलाय मासाळवरनं,
दाखव जरा जोर.
जोर दाखव. हा
त्याच्याला फाटावे, त्याच्याला फाटावे.
तेजस बोला मी गेलं गेलं तोडून गेलं.
त्याला आवाज घालायचा आहे.
नाही येल येल.
शिरा टाका जरा, शिरा टाक.
या माझे मार्क होते ते.
हा वाघा या
तेव्हा त्याच्यात तोंड बघायला पाहिजे होतं प्रॅक्टिकलच्या दिवशी.
ते धान्या वाघ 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 मारतो.
धान्या वाघ
संकेतनी वही नेलेली घरी प्रॅक्टिकल, त्याच्यातून नाही सगळ्यांची जमा झालेली प्रॅक्टिकल.
लेट आलाय वाघ आमचा.
तोंड दाखवायचं माझं तोंड.
त्यांना वहीच आहे की मेलीनं नाही मेला होता ते. हे काम ते हे झालं ना
जो तर आता जवळजवळ 50% भात झोडून झालेला आहे, अजून थोडं राहिलंय, ते पण होईल एक.
सायलिन रिचिकला दिला ना तेव्हा तिचा मार्क कमी होऊन आले त्याला 32.
चला
कापताना नाही, कापताना मी डेगवर लावतो, डेग आणलेत ना आता, एकदाच नेतो सगळं.
कापताना माझ्या खिशात टाकतो पण रात्रीचा न्यायचा तो मोठा डे.
हा
तर हा एका हातात 4 पेंडे घेऊन जोडतोय.
एका हातात या बच्चा.
दिखा दिखा एक ए बस बस.
बास बास सगळं उपयोग इकडे बघा जरा.
धान्या वाघ फक्त 2 पेंडेवर समाधान मानतोय. का रे वाघा?
वाघ दाबून आहे.
वाघ दमलाय सध्या, वाघाकडे ताकद नाही. परवा सेमीफायनलचा सामना त्याला लय जिवारी लागला, पहिल्याच बॉलला आउट.
दोन रन, दोन रन.
मी धावून धावून कुठलो तिथं,
या
जास्त नाही, 2 रन हरलो.
वाटलं पण नसेल ना तुम्हाला एवढा
आपलं पाडलं काय वाटलं नसेल.
धावल.
हा धावून
त्याच्या अंडा लय धावला.
लय धावला, लय धावला याला.
मग अरे नंतर त्याला सहन होईना.
ते उन्हात मला धावायचं नाही याला.
एकदा बघतोस ना तू नाही मला काय काय न्यायचं तर नाही.
आपल्याला झेपल तेवढं जावं.
एवढं होय.
तर 6:30ला आम्ही भात झोडायला चालू केलेलं. आता 9:30 झालेत. जवळजवळ आमचं 90% भात झालेला आहे, 10% राहिलेत. आमचे मजदूर पण जोरात काम करतायत.
पळेल आता गाडी घेऊन लगेच.
तर इथं आहे सौरभ, तिथं आहे रोहित, तो
जेवल्याशिवाय नाही जायचा.
जेवल्याशिवाय नाही जायचा.
सचिन, हा सौरभ अंड्या, आणि इथं ज्याचा भात जोडायला आलो आहे तो तेजा इथं आहे.
आता किती बसून
मला माझं.
आता आस लागली ती जेवायची. मी काहीच काम केलेलं नाही. <laughs> माझे फंटरच मरतायत आणि हे नवीन काका ऍड झालेत आता भात जोडायला.
तुम्ही वड्यांचा बनवा ते सांग.
तर त्यांचं स्वागत आहे. हा, आता जेवताना. तर असं नाही की मी काम केलेलं नाही, तर मी पण काम केलंय आणि कामाचं फळ बघा दिसतंय. इथं झालंय आणि इथं थोडं झालंय, इथं एवढं नाही पण इथं जरा जास्त झालंय, त्यामुळे मी थांबलोय. हे झाले 2 तासापूर्वीच झालंय, त्यामुळे मी 2 तासापासून निवांत आहे. आणि यांचं स्पीड बघू शकता. जरा 2 मिनिटं थांबा, दाखवतो.
चौका चौका जा.
कर्नाटका पोरगा तू.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
घ्या घ्या, एकत्र करा.
तो बघा खरा करता धरता सगळ्यात जास्त राबलेला माणूस आणि सगळ्यात कमी राबलेला माणूस.
थांब थांब घ्या. ए घे सौरभ घे.
हा थांब घेतो.
ए इकडे इकडं
भात बघा केवढा उंच आहे ते.
थांब ना जरा, थांब ना. ए वागा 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 वागा.
वागा
एक.
1 2 3. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
तू फक्त हात आपण.
तर आत्ताच्या भात जोडणीचे कॅमेरामन होते ते साहिल सावंत,
मान पण ठेवून दे, पाणी ठेवून दे.
नमस्कार.
एक नमनप्रेमी, एक नमन कलाकार म्हणून यांनी आता एक नवीन ओळख तयार केलेली आहे. साहिल, तुमच्या मंडळाचं नाव काय?
श्री दत्तगुरु नमन नाट्य मंडळ, पुरे ओझरवाडी, साखरपा.
ठीक आहे. तर यांच्या नमन मंडळाची जर तुम्हाला कुठं सुपारी घ्यायची असेल तर मी ह्याचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि यांचे जे मेन आहेत त्यांचा पण नंबर त्याच्याबरोबर देतो.
मंडळाची.
नमन खरंच खूप सुरेख आहे, मी पाहिलं आहे आणि माझ्या मित्रांनी पण पाहिलं आहे आणि आमचा स्वतः मित्र इंद्राची भूमिका करतोय, त्यामुळं आम्हाला त्याचा अभिमान आहे.
पाहिलं. हा, आणि नमन आवडलं नाही तर पैसे परत.
हां, चलो चलो
लहानपणासाठी मी
कुठले? हा या.
असं मारतो रे.
खाली नाही झालं?
कसं
हे चालू करा, चालू करा.
मारू दे थांब हा. नंतर त्याची मी खोड काढतो,
खांडोली करतो.
काय आता काढ ना, आता काढ ना, आता काढ ना.
खेड काढतो.
हे पाचते मुद्या करणं मार, मुद्या करणं.
अरे मेला त्याला पॅन्ट सुचत आलाय.
मुद्याकडनं मी दोन्ही पण मुद्दा खाली.
काय तिथं टाक तेजस.
करू.
बाहेर गावलं तोंडा झालं.
छान छान छान. मारा जरा जरा.
ए, या रे या. तुम्ही मला घाबरतो, रोहित घाबरला.
घाबरला रोहित, छे दम नाही रोहितच्यात, मर्दच नाही रोहित.
चे दम नाही पचका वाघ उगाच म्हणता त्याला.
नाही मजाच नाही रोहित.
अरे गुट केली खाली. अरे गुट केली खाली.
आहे डॉक्टर आहेत आपलीकडे, भारी भारी आहेत.
काय नाही, चार दोन शिव बघायचा.
तर आत्ता भात झोडून झालेला आहे. इथं काका कचरा काढतात, इथं सचिन आहे, सौरभ आहे, दोघं काय तर चाळण करतायत. त्याला काय म्हणतात,
हे दोन पोशे बसलेत.
काय करतायत, भूत काढतायत ते.
दूध काढतात.
आणि हे गवंडी इथं.
काय करतात?
तुम्हाला पण भात जोडायची ऑर्डर हवी असल्यास आम्हाला संपर्क साधा.
नाही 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 नाही,
नाही नाही जमणार नाही.
नाही साधा. 5000 एका नाईटचे
मला मला माझे एकटेच 5000 आहे.
आहे, जे एकट्याचे 5000. कारण हात मोठा आहे.
एकटेच.
हात दाखव तुझा. हा.
हा
10 पेंड्या एका हातात बसतात.
याचा हात जगन्नाथ.
मला घरी झोपाय सांगतो मी.
आणि ह्याचा एक रेट 2000 आहे.
2000 2000 देईल मी भात जोडायला.
त्यामुळं
ओ दो, ओ देखो, ओ
तुम्ही विचार करू
काय असेल मला मेसेज,
देखो, ओ 200 में.
200 में तू 300
ओ 200, ओ 300
तर काय असेल तर मला मेसेज करा, मी यांना तुमच्याकडे पाठवतो. जेवणाची सोय, यांना चिकन लागतं, मटन लागतं.
90.
दारू बिरूची
90 रेड
नको
अपेक्षा नाही.
लेबल.
ना, नको, दारूची अपेक्षा नाही, पोरं साधी आहेत, दारू नाही पित. उगाच काय, पोरं चांगले आहेत, माझे मित्र चांगले आहेत, प्रत्येक गोष्टीत मला सहकार्य करतात. माझी माझी मारतात ती गोष्ट वेगळी आहे, पण मला सहकार्य करतात.
सचिन जरा बॉडीवर कर.
आता यांचा पार्टीचं नियोजन आहे, पण आम्हाला सोडून करणार आहे.
हा.
<laughs>
एवढं नको खरं बोलू, एवढं खरं नको बोलू, एवढं खरं नको बोलू.
हे चौथी पार्टी आहे ही आम्हाला सोडून.
वाईट वाटतंय हो, आम्हाला सोडून.
चौथी पार्टी करतात आम्हाला सोडून.
होय, त्यात मी आणि हा सौरभ नसतो, बाकी सगळे असतात.
बघूया.
मला गाडीसाठी बोलवतात म्हणून जातो मी.
खूप वाईट वाटतं.
हे दोघं ड्रायव्हर आमचे ड्रायव्हर.
आणि तेजाला गाडीसाठी बोलवतात. हा एक
खरा सूत्रधार हा आमचा हा आहे.
मग आलं की नाही, बाहेर आलं की नाही.
लोकेशन बिकेशन इकडे सिलेक्ट
काय रोहित,
आणि एक
होतात.
नाही नाही,
सचिन ए
आमचा मोठा
ह्याच्यासोबत मी आहे,
सचिन हे
पार्टीचा ब्लॉग पण येईल,
ह्याच्यासोबत मी आहे.
जाय ते हे उचल, दोघांनी उचला का आणि पाणी मारा.
एक मोठा आमचा पार्टीचा ब्लॉग पण येईल. थांब ना जरा, अरे थांब ना, बोलतोय ना मी इथं.
पाणी आधी पाजाय नको.
होय हे खुन्नच काढतोयस.
तर आमचा भोसडीचा, तर आमचा एक पार्टीचा ब्लॉग पण येईल येत्या एक 15-20 दिवसात येईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ बघत राहा.
जिवंत राहा तोपर्यंत, जिवंत राहा.
फनी रील्स पण मी बनवायचे चालू केलेत. त्यासाठी आमचे कॅमेरामन सचिन आहेत इथं, आमचे को ॲक्टर तेजस नारकर आहेत.
ते
सगळ्यांचं सहकार्य
आणि मी याला
काय
असतं, सौरभ असतं, सौरभ पाष्टे असतो,
आम्ही
डेब्यू होणार आहे, डेब्यू होणार आहे अजून.
ही दोघं पण असतात.
माझं नाव कुठं आहे?
मी वेडिंग रोहित पातळे, साहिल
आमचं
माझा नाही आहे.
सावंत, सौरभ दारविडकर,
ए makeup star, makeup star.
Makeup star आम्ही.
सगळे असतात. यांच्याशिवाय मी अधुरा आहे. ही माझी एक टीम आहे.
एक मिनिट.
यांच्यामुळं मी एवढं 1000
वर आलो,
पहिला पेमेंट ह्यांच्यात वाटणार.
सबस्क्रायबरचा टप्पा मी पूर्ण केला आहे.
नाव लौकिक भेटला मला.
त्यामुळं यांचं सगळ्यांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.
1K ची पार्टी.
जेवायचं आहे, जेवायचं आहे.
आणि जेवणाचं नियोजन त्याच्यानं केलंय ते तुम्हाला पण दाखवतो.
हे 1K ची पार्टी
आता सगळं आवरतो, जरा हे चेंज करतो. 1 KG पण पार्टी भेटणार, सगळं भेटणार.
अजून पेंडिंग आहे.
झालं आता
त्याचाच व्लॉग येत्या 15 दिवसात येईल.
2 दिवसात झालं.
नाही, त्याचाच व्लॉग येत्या 15 दिवसात येणार आहे. तर स्टे ट्यून.
स्टेटिंग.
किती आले आता?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता किती वाढले?
तर हे आहे कोकणातल्या शेतकऱ्याचं खरं सोनं, भात. जो शेतकरी वर्षातील 12 महिने त्या शेतीसाठी देतो, त्यानंतर हे असं भात पिकतं. तर ह्यात खरं सुख आहे. त्यामुळं शेतीकडे सगळ्यांनी वळलं पाहिजे. जर ह्या पिढीनं शेती सोडली तर येणारी पिढीनं काय करायचं, काय खायचं, हा मोठा प्रश्न येत्या काळात उभा राहील. त्यामुळं शेती टिकवा आणि शेती करा. तर घरी आलेलो आहे, सगळं आंघोळ बिंघोळ झालेली आहे, मस्तपैकी आवरलं आहे. आता जेवायचं, तर तुम्हाला जेवण पण दाखवतो. तर आम्ही ज्यासाठी आलेलो ते फायनली आम्हाला भेटलंय चिकन वडे.
एकदम आहे. अजून कोण पिणार आहे दुसऱ्या याच्यातलं? नाही तर नॉर्मल.
हा, मला पण, मला पण.
कोण थंड की नॉर्मल?
थंड.
एवढं थंड आहे. ते सुरुवात करा, सुरुवात करा.
तर आज आम्ही भात जोडायला तेजसकडे निनावे गावात आलो होतो. एक वेगळा अनुभव आणि मी पहिल्यांदा खरंच भात जोडलं, भले कमी वेळ जोडलं पण अनुभव दांडगा भेटला. त्याबरोबर एक छोटीशी आठवण पण मला भेटलेली आहे. किती दिवस राहते ते बघूया. आणि व्हिडिओ पण तुम्ही शेवटपर्यंत बघा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला आहे आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला येत्या काळात पाहायला मिळतील, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.